नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीत एकाच वेळी 3 युद्धनौका देशाला समर्पित करत आहोत. महाराष्ट्रातून पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांची जाहिरात.
छत्रपति शिवाजी महाराज ने भारत में नौसेना को नया सामर्थ्य दिया था, नया विजन दिया था. आज उनकी इस पावन धरती पर 21वीं सदी की नेवी को सशक्त करने की तरफ हम एक बहुत बड़ा कदम उठा रहे हैं. ये पहली बार हो रहा है जब एक डिस्ट्रॉयर, एक फ्रिगेट और एक सबमरीन तीनों को एक साथ कमीशन किया जा रहा है.
महाराष्ट्र हे देशातील सर्वाधिक स्टार्टअप महिला संचालक असलेलं राज्य आहे. मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी लाडक्या बहिणींचं केलं कौतुक.
मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्र हे आता स्टार्टअप्समध्ये सर्वाधिक महिला डिरेक्टर असलेलं राज्य देशामध्ये झालेलं आहे. ही देखील एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
राष्ट्रीयत्व हीच भाजपाची मूळ विचारधारा. लोकसत्तेच्या एका मुलाखतीत भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी सांगितलं.
आपली विचारधारा जी आहे, ही विचारधारा ही सामान्य लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. राष्ट्रीयत्व ज्याचा आम्ही विचार करतोय ते प्रत्येकाच्या मनामनामध्ये रुजलं पाहिजे. या मानसिकतेतून ही प्राथमिक सदस्यता केली जाते आणि त्यामुळे मला खात्री आहे की आज आपण पाहिलं असेल, तुम्ही आम्ही सर्वांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जेव्हा सांगितलं की घर घर तिरंगा, तर प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरावरती तिरंगा लावण्याचं काम का केलं गेलं, तर कारणच एक होतं की प्रत्येकाच्या मनामध्ये राष्ट्रीयत्व ही जी भावना आहे ही जगवणं, तिला रुजवणं हे फार गरजेचं आहे.
इमर्जन्सी के दौरान जनता के ऊपर हुए अत्याचार को प्रभावी ढंग से इस फिल्म में किया गया है प्रस्तुत. इमर्जन्सी फिल्मच्या स्क्रीनिंग नंतर माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
इमरजेंसी इस फिल्म का स्पेशल शो मैंने देखा. इमरजेंसी हमारे देश के इतिहास में एक ऐसा अध्याय है जिसमें पूरे तरीके से लोगों के मौलिक अधिकारों का हनन हुआ था. भारत के संविधान को एक प्रकार से बंद कर दिया गया था. लाखों नेताओं को 2-2 साल जेलों में बंद किया गया था और जिस प्रकार से जनता के ऊपर उस समय अत्याचार हुआ था, इन सारी चीज़ों को बहुत प्रभावी ढंग से इस फिल्म में रखा है। लेकिन साथ साथ कंगना जी ने जिस प्रकार से स्वर्गीय श्रीमती इंदिरा जी का कैरेक्टर इसमें हमारे सामने लाया है, मैं उनको बधाई देना चाहता हूँ। बहुत प्रभावी ढंग से उन्होंने उसको लाया है।
हे फक्त भाजपातच होऊ शकतं. नेमकं ते काय आहे ते आपण भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांच्याकडून ऐकून घेऊ.
भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला संघटनात्मक पद हे चांगल्या पद्धतीने मिळावं यासाठी त्याची प्रचंड धडपड असते. त्यामुळे जेव्हापासून पार्टीचं काम करायला सुरुवात केली तेव्हापासून सातत्याने नेहमीच असा विचार केला की संघटनात्मक कामामध्ये फार रुची असल्यामुळे आणि संघटनात्मक काम करताना एक वेगळा आनंदही असतो. कार्यकर्त्यांच्या भेटी, नेत्यांबरोबर असणारे संबंध, या सगळ्या गोष्टीमुळे एक आणि केंद्रीय नेतृत्वाचे सातत्याने दिले जाणारे कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमामध्ये असणारं नाविन्य, या सगळ्या गोष्टीमुळे पक्षवाढीसाठी आणि विचारधारेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला एक वेगळा आनंद हा मिळत असतो. त्यामुळे माझ्यासारख्या प्रत्येक कार्यकर्त्याला संघटनेत काम करताना नक्कीच मंत्री पद आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या पेक्षाही नक्की यामध्येच नक्की आनंद असतो.
आधी राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः या पथावर चालणाऱ्या भारतीय जनता पक्षात सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येनं भाजपा परिवारात प्रवेश करत आहेत. तेव्हा ह्याच साखळीत भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांच्या उपस्थितीत रायगड जिल्ह्यातील उरण विधानसभा मतदारसंघातील उबाठा गटातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता परिवारात प्रवेश केला आहे. या प्रसंगी आमदार प्रशांतजी ठाकूर, आमदार महेशजी बालदी, आमदार विक्रांतजी पाटील उपस्थित होते. पुढील बातमी अर्थातच महाराष्ट्रासाठी गर्वाची बाब, कारण महाराष्ट्र आता थांबणार नाही. देशातील एकूण स्टार्टअपपैकी सर्वाधिक स्टार्टअप्स केवळ महाराष्ट्रात, कारण आता स्टार्टअप क्षेत्रात महाराष्ट्र देशात नंबर 1 आहे. देशातील एकूण स्टार्टअपपैकी 17.75% स्टार्टअप एकट्या महाराष्ट्रात आहे. तर एक नजर टॉप 5 राज्यांच्या आकडेवारीवर. नंबर 5 वर 12,540 स्टार्टअप सकट गुजरात आहे. नंबर 4 वर 14,429 स्टार्टअप सकट उत्तर प्रदेशनं बाजी मारली आहे. तर दिल्ली 15,645 स्टार्टअप सहित नंबर 3 वर आहे. नंबर 2 वर 16,093 स्टार्टअप सहित कर्नाटकनं बाजी मारली आहे. आणि 1 नंबर म्हणजेच आपला महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्रानं 27,014 स्टार्टअप सहित नंबर 1 पटकावला आहे.
आमची तुमची भाजपा सर्वांची. तुम्ही भाजपाचे सदस्य आहात का? नाही तर तुमच्या फोनवरून आजच 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.